नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी मोहम्मद जुनेद यांची रिपोर्ट. कार्यकर्त्यांची गुणात्मक आचारसंहिता ही आर्य अष्टांगिक मार्गावर आधारित आहे. ॲड. डॉक्टर जगदीश गवई, मलकापूर. आज दिनांक सप्टेंबर 23. प्रतिनिधी. मानवाला संसारी जीवनात दुःखमुक्त होण्यासाठी आर्य अष्टांगिक मार्गानुसार आचरण करणे आवश्यक आहे. त्याच आर्य अष्टांगिक मार्गावर भारतीय बौद्ध महासभेने कार्यकर्त्यांकरिता तयार केलेली आचारसंहिता म्हणजे कार्यकर्ता शीलवान, प्रामाणिक, प्रज्ञावान, अभ्यासू, वादविवादपटू, वक्तशीरपणा, विश्वासपात्र, अंधश्रद्धामुक्त, संसदपटू, निस्वार्थी अशा गुणांकयुक्त गुणात्मक आचारसंहिता आधारित आहे, असे स्पष्ट प्रतिपादन भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर ॲड. जगदीश गवई यांनी केले. ते बुलढाणा जिल्ह्यातील नवनियुक्त तालुका व जिल्हा पदाधिकाऱ्यांकरिता आयोजित प्रशिक्षण व चिंतन शिबिरात प्रमुख मार्गदर्शन करताना केले. आर्य अष्टांगिक मार्गाचे आठ तत्वे असून सम्यक दृष्टी, सम्यक संकल्प, प्रज्ञा, सम्यक वाणी, सम्यक आजीविका, सम्यक कर्मात, शील, सम्यक व्यायाम, सम्यक स्मृती, सम्यक समाधी या आठ कळ्यांचा त्यात समावेश असल्याचे त्यांनी पुढे सांगितले. स्थानिक यशोधाम पब्लिक स्कूलच्या सभागृहात दिनांक 21 सप्टेंबरला झालेल्या या कार्यक्रमाची सुरुवात प्रथमतः तथागत भगवान गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना मान्यवरांच्या हस्ते माल्यार्पण व दीप प्रज्वलनाने झाली. यावेळी शाखामधील कामकाज व हिशोबाच्या नोंदी तसेच पदाधिकाऱ्यांच्या जबाबदाऱ्या यावर डॉक्टर रवींद्र गवई, राज्य सचिव यांनी मार्गदर्शन केले. भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष के. के. शेगोकार यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या चिंतन शिबिराचे प्रास्ताविक धम्मपाल वाघ व कार्यक्रमाचे संचालन जिल्हा सरचिटणीस बी. एन. सुरवाडे व आभार प्रदर्शन दिलीप मेढे यांनी केले. यावेळी ॲड. देविदास वले, उदेभान दांडगे, शिवराम इंगळे या प्रशिक्षणार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाला घाटाखालील नांदुरा, मलकापूर, खामगाव, शेगाव, जळगाव जामोद, संग्रामपूर व मोताळा या तालुक्यातील सर्व पदाधिकारी तसेच जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी प्रमुख पाहुण्यांना समता सैनिक दलाच्या वतीने मानवंदना देण्यात आली. सामूहिक सरणतय गाथेने शिबिराचा समारोप झाला.
संहिता. आचारसंहिता म्हणजे काय? नियम, वागण्याचे, काम करण्याचे नियम, बरोबर आहे ना?
नाही, कुठे कुठे चर्चा चालू आहे ना, तुमची चर्चा होऊन जाऊ दे. म्हणजे चर्चा झाल्यानंतर मग मला आवाज येते की आता चर्चा बंद झाली. कार्यकर्त्यांची आचारसंहिता म्हणजे कार्यकर्त्यांनी कशा पद्धतीने काम केलं पाहिजे. आता तुम्हाला असं वाटते तुम्ही अध्यक्ष नाही आहे, तुम्ही सेक्रेटरी नाही आहे, तुम्ही कोषाध्यक्ष नाही आहे, तुम्ही उपाध्यक्ष नाही आहे, मग त्या विषयाचा आपला संबंध काय? अरे पण असं नाही आहे. संस्थेमध्ये आता हे गुटकर आहेत ना, तुम्ही तालुक्याचे अध्यक्ष झाले, काल परवापर्यंत नव्हते, कार्यकारिणीची निवड पुनर्निवड झाली तोपर्यंत नव्हते. तुम्हाला माहित होतं का की अध्यक्षाची काय आचारसंहिता आहे? यांनी तुमची निवड केली, सांगितलं का तुम्हाला अध्यक्षाची काय जबाबदारी असते? काही लोकांना वाटते अध्यक्ष म्हणजे काय, दोन मोठे हार असतात, मोठे पुष्पगुच्छ देऊन मोठ्या खुर्चीवर आणून बसवतात. अध्यक्ष झाला म्हणजे तो समाजाच्या पेक्षा असा वर गेला की खाली गेला. काही लोकांना या गोष्टीचं फार वाटतं की मी अमुक पदाधिकारी आहे, सेक्रेटरी. तुमच्या आमच्यापैकी एक पदाधिकारी, त्याला ती जबाबदारी दिली जाते. पद म्हणजे जबाबदारी, पदाचा तो अधिकारी की त्याने ती जबाबदारी पार पाडली पाहिजे. आणि जबाबदारी जर पार पाडली नाही तर मग लोक काय म्हणतात, काय रे बाबा अध्यक्ष झाला हो, त्याला काही काम समजत नाही, काहीच नाही, नावाला अध्यक्ष झाला. लोक म्हणतात गोळ्याचा गणपती आहे तो. सेक्रेटरी, त्याला काय बोलता येत नाही, काहीच नाही हो, त्याला जनरल.